तो काळा दिवस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा. तसेच सव्वीस तसेच न- सर्व नागरिक आज जमलेले आहेत. मी प्रथमतः नेहमीच आपल्या झगमगाटात डौलाने मिरवणारी उभी असलेली मुंबई रक्ताच्या एक सलाउद्दीन शेख सर, महिला दक्षता समितीचे सदस्य वैशाली.
मुंबई शहरावरील जो दहशतवादी हल्ला होता त्यामध्ये अ, Maharashtra पोलीसचे आणि एन एस जीचे जे कमांडो शहीद झालेले आहेत, त्याबरोबर जेही नागरिक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज भिवंडी अ, पोलीस उपायुक्त कार्यालयामध्ये आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याकरता शांतता समितीचे सदस्य, भिवंडीतील प्रतिष्ठित नागरिक आणि अ, अ, पत्रकार हजर होते. या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमादरम्यान आपण एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यालासुद्धा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे.